सर्वांनी शाळेत असताना किंवा आपण कुठेही घराच्या बाहेर असताना ज्या काही गोष्टी घडतात ना त्या सर्व गोष्टी आपण आपल्या आई वडिलांना आपल्या शिक्षकांना सांगितल्या पाहिजे जर काही घडलं असेल तर त्याच्यावर ते काहीतरी तर उत्तर टाळू शकतात आई वडील परंतु तुम्ही आपल्या सगळ्या गोष्टी आई वडिलांना आणि शिक्षकांना सांगणं गरजेचं आहे आता तुम्हाला मी दोन गोष्टी सांगतो की आपण लहान मुलं आहात तर तुम्ही आपल्या शरीराचे ना आपल्या शरीराचे महत्वाचे म्हणजे डेंजर अवयव कुठले आहेत तुम्हाला सांगतो आपल्या शरीराचे डेंजर अवयव आहेत आपली छाती आपल्या मांडीच्या मधला भाग आपल्या पाठीमागचा भाग आपले ओप हे आपल्या शरीराचे महत्वाचे डेंजर भाग आहेत काही काही लोक विकृत स्वरूपाचे असतात विकृत ती मुलं का काय करत असतात ती लोक काय करत असतात मुद्दाम येणे मुलांच्या मुलींच्या शरीराला स्पर्श करणे पुढे छातीला हात लावणे खाली हात लावणे पाठीमाग हात लावणे पोटाला हात लावणे असं जर तुम्हाला कोण करत असेल तर तुम्ही लगेच आपल्या शिक्षकांना आपल्या आई वडिलांना सांगितलं पाहिजे बऱ्याच वेळा तुम्ही बसमधून जात असता किंवा रिक्षामधून जात असता तर तिथला रिक्षावाला बसवाला ड्रायव्हर असतो किंवा तिथला कोणी माणूस असतो तो तुमच्या शरीराला जर हात लावत असेल तरी तुम्ही घरी सांगितलं पाहिजे तुमच्या शाळेतले शिक्षक असू दे तुमच्या शाळेतली शिपाई असू दे कुणीही मुद्दाम येऊन तुम्हाला घाणेल्या पद्धतीने तुमच्या शरीराला स्पर्श करत असेल तर तुम्ही आपल्या इतर शिक्षकांना आणि आपल्या आईवडिलांना सांगितलं पाहिजे तुमच्या शरीराला हात लावण्याचा अधिकार दुसऱ्या कुणालाही नाही तुम्ही दवाखान्यात जरी गेलात डॉक्टरांनी तुमच्या शरीराला स्पर्श करायचा असेल एखाद्या तर ते आपल्या आई वडिलांसमोरच स्पर्श केला पाहिजे डॉक्टरांनी देखील आता आपण घरी आपल्याला आई वडील आंघोळ घालत असतात आंघोळ घालत असताना आपल्या आई वडील आपल्या अंगाला स्पर्श करत असतात पण त्याच्यामध्ये ते काय घामरडापणा नसतो आपल्या मुलाची स्वच्छता करण्यासाठी आपला अनुभव घालत असतात आपल्या आई वडील घालण्याचे पण कधी आपल्याशी करत नाही परंतु इतर कुठलाही दुसरा माणूस तुमच्या शरीराला स्पर्श करू शकत नाही ना। परत दुसरं जर तुम्ही कुठंतरी बाथरूमला गेला त्या ठिकाणी जर समजा दुसरा माणूस तिथे येऊन तुम्हाला बघत असेल तुम्हाला हात लावत असेल तर तुम्हाला तुम्ही लगेच तुमच्या शिक्षकांना आपल्या घरच्या आई वडिलांना सांगितलं पाहिजे तुम्ही जोपर्यंत सांगणार नाही तोपर्यंत दुसऱ्याला कळणार नाही जर तुम्ही वेळेवर सांगितलं तर पुढं जर काही वाईट घटना घडणार असेल तर ती थांबू शकते त्यामुळं मी सगळ्या विद्यार्थ्यांना पूर्ण तळमळीने सांगतो की आपल्या बाबतीत घडणारी प्रत्येक घटना ही चांगली असू दे वाईट असू दे आपण आपल्या शिक्षकांना आणि आपल्या आई वडिलांना लगेच सांगितली पाहिजे समजा त्यातून पण समजा एखादा माणूस तुम्हाला येऊन स्पर्श करायला लागला तुम्हाला पकडायला लागला जबरदस्ती करायला लागला त्यावेळी तुम्ही जोर जोरात ओरडलं पाहिजे मदतीसाठी हाक मारली पाहिजे घाबरायचं नाही त्यावेळी किंवा तुम्हाला तुम्ही त्याच्या हातातून निसटता आला तर निष्ठून जी तुम्हाला, तुम्हाला, तुम्हाला सेफ जागा आहे कुठंतरी तुमचे शिक्षक असतील आई वडील असतील किंवा जिथं भरपूर लोक आहेत त्या ठिकाणी जाऊन तुम्ही थांबलं पाहिजे परंतु तुम्ही घाबरून तिथं बसू नका बऱ्याच आता सध्या जगामध्ये भारतामध्ये अशा बऱ्याच लहान मुलांच्या घटना घडत आहेत लहान मुलं आता तुम्ही थोडी मोठी आहेत सगळे आठ दहा वर्षाची मुलं आहेत तुम्हाला समजतात बऱ्याच गोष्टी त्या तुम्ही सांगितल्या तर तुम्हाला जो होणारा त्रास आहे तो अजिबात त्रास होणार नाही शिक्षकांनी शिक्षकांना पण माझी विनंती आहे की आपले मुलं जे आहेत त्यांना काय त्रास होतोय किंवा काय हे तुम्ही वेळोवेळी विचारलं पाहिजे मुलं लहान असतात घाबरत असतात ते सांगत नाही सुद्धा मुलं तुम्ही दर दोन चार दिवसांना असा मुलांना बसून घ्या वर्गामध्ये बाळांना कोण पण तुम्हाला त्रास का काय देतं का ह्या गोष्टी तुम्ही विचारणं खूप गरजेचं आहे असं जर केलं तर ह्या ज्या वाईट घटना घडत आहेत त्या घटनेवर आपण रोख लावू शकतो किंवा जर समजा अशी काही घटना घडलीच तर लगेच तुम्ही तात्काळ पोलीस स्टेशनला ही कंप्लेंट देणं गरजेचं आहे जरी पोलीस स्टेशनला येता येत नसेल तर तुम्ही आमचा एक हेल्पलाईन नंबर आहे याच्यावर तुम्ही कॉल केला तरी पोलीस तुमच्या शाळेमध्ये किंवा तुमच्या घरी पोचू शकतात तर ह्या खूप महत्वाच्या गोष्टी आहेत तर ह्या गोष्टी जर पालन केलं तर ज्या वाईट घटना घडत आहेत त्या घटना समजलं का